सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
ग्रामीण भागामधील नागरिकांना आर्थिक सहाय्य करून स्वावलंबनाचा मार्ग दाखवण्यासाठी कानिफनाथ निधी भूमिका बजावत आहे. शेतकरी आणि लघु व्यावसायिकांना भांडवल पुरवठा करून त्यांना स्वावलंबनाच्या मार्गावरती नेण्यासाठी यापुढील काळामध्ये कटिबद्ध राहू, असं प्रतिपादन कानिफनाथ अर्बन निधी संस्थेचे चेअरमन गणेश भांड यांनी केलंय. स्थानिक पातळीवरती नागरिकांच्या आर्थिक प्रगतीसाठी सातत्यानं कार्यरत असलेल्या देवळाली प्रवरा येथील कानिफनाथ अर्बन निधी संस्थेचा सातवा वर्धापन दिन मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गणेश भांड बोलत होते. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड तसेच चैतन्य मिनरल वॉटर प्रकल्पाचे चेअरमन संदीप भांड, मंदाताई भांड, दुर्गाताई भांड आदी या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्यासाठी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, माजी नगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक सुधाकर कदम, RPI जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, संत महिपती महाराज देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे, हरिभक्तपरायण दळवी महाराज, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अरुण ढूस, कृष्णा मुसमाडे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, महावितरणचे अभियंता गणेश वडते, ॲडव्होकेट अक्षय म्हस्के, ॲडव्होकेट बाबासाहेब खुरुद, ॲडव्होकेट गोरक्षनाथ रसाळ, उद्योजक दत्तात्रय दरंदले, किशोर थोरात, सुखदेव मुसमाडे, माजी नगरसेवक सचिन ढूस, शैलेंद्र कदम, डॉक्टर संदीप मुसमाडे, जयेश मुसमाडे, अखिलबाबा पटेल, सुधीर टिक्कल तसेच राजेंद्र चव्हाण, किशोर कोबर्णे, प्रकाश सोनी, संतोष कराळे, मेजर शरद चव्हाण, नानासाहेब कदम, भाऊसाहेब गुंजाळ, ज्ञानेश्वर जंगले, भाऊसाहेब हार्दे तसेच अशोक चोथे, अशोक शेटे, गंगा गायकवाड, बाबा चव्हाण, मुसा शेख, नमजी उरे, जनता ग्रुपचे प्रमोद बर्डे, पत्रकार रफिक शेख, बाळासाहेब नवगिरे, गोविंद फुणगे, गीताराम शेटे, राजेंद्र उंडे, अनिल जाधव, महेश दाने, विजय भोसले, दत्तात्रय गडाख, अर्जुन शेटे, चांगदेव खांदे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्य व्यवस्थापक नितीन आढाव, निकिता जाधव, रामा गायकवाड, गणेश खांदे, शिवाजी वाणी यांनी अथक परिश्रम घेतलेत.
आज कानिफनाथ निधी अर्बन मल्टीपर्पज या संस्थेला 7 वर्षे पूर्ण झालेली आहे. ग्राहक ही चिंतक, ठेवीदार व संचालक मंडळ व त्याचप्रमाणे मित्रपरिवार यांच्या आशीर्वादाने 7 वर्ष पूर्ण होऊन 8व्या वर्षामध्ये पदार्पण झालेले आहे. संस्थेचं अतिशय उत्कृष्ट चांगले काम या ठिकाणी चालू आहे आणि सर्व सभासद असेल, ठेवीदार असेल, यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आज ही संस्था नावारूपाला आलेली आहे. मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या कानिफनाथ अर्बन संस्थेचा 8वा वर्धापन दिवस आहे. तर आपण कानिफनाथ अर्बन संस्थेच्या मार्फत कस्टमरसाठी RTGS सुविधा, NEFT सुविधा, मॉर्गेज लोन, सोने तारण, चेक क्लिअरिंग सुविधा, QR payment सुविधा इत्यादी आपण कस्टमरला सुविधा पुरवतो. त्याचबरोबर डेली कलेक्शन सुविधा, डेली कलेक्शन सुविधाच्या मार्फत आपण छोटे छोटे उद्योजकांना 50,000, 90,000पर्यंत आपण कर्ज पुरवठा करतो. त्याचबरोबर आपण मोठ्या व्यावसायिकांना मॉर्गेज लोन, सोने तारण इत्यादी आपण कर्ज सुविधा आपण पुरवतो. कानिफनाथ अर्बन प्रति तोळ्याला सोन्याला 75,000 रुपये प्रमाणे आपण कर्जदारांना सोने तारण कर्ज उपलब्ध करून देतो. सोने तारण कर्ज आपण फक्त 2 मिनिटात झिरो प्रोसेस फीच्या मार्फत त्वरित मंजुरी देतो आणि सदर रक्कम आपण RTGS, NEFT, cash सुविधांनी कस्टमरला त्वरित उपलब्ध करून देतो. कानिफनाथ अर्बनच्या सर्व सभासद ठेवीदारांनी जो कानिफनाथ अर्बन संस्थेवर विश्वास ठेवला तोच आम्ही शेवटपर्यंत असाच ठेवू आणि कानिफनाथ अर्बन संस्थेवरती सर्व ठेवीदार, कर्जदार, सभासद, प्रत्येक खातेदार, सेविंग खातेदार यांनी जो संस्थेवर विश्वास ठेवला त्याबद्दल मी सर्व खातेदारांचे, सभासदांचे आभार मानतो.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.